बघ, आपल्याला आज एक मजेदार खेळ खेळायचा आहे. आपण एक ते पाच पर्यंत संख्या वापरून एक सुंदर चित्र तयार करणार आहोत. वा, कसा? पहा, एक साठी रंगीबेरंगी पेन्सिल ठेव. आता दोन साठी दोन फुगे ठेव. असे करू. मग तीन साठी काय ठेवायचं? तीन साठी तीन छोटे पेंट ब्रश ठेवा. आता चार साठी चार पाण्याचे रंग ठेव. आणि पाच साठी पाच साठी पाच छोटे स्टिकर्स ठेव. आता तू संख्यांचा क्रम लक्षात ठेवत एक सुंदर चित्र तयार कर. हो, मजेदार आहे मम्मी, मी तयार करतो. हो, आणि गाणे गा. आनंदाने हा खेळ खेळ.